नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शासनामार्फत आता महाआवास अभियान राबवले जात आहे व एक जानेवारीपासून या महाआवास अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाअंतर्गत महाराष्ट्र शासनाकडून आता वीस लाख घरं दिले जाणार आहे. तर अतिशय मोठ्या प्रमाणात हे घरकुल वाटप होणार आहे आणि या घरकुलामध्ये जर आपल्याला सहभाग घ्यायचा असेल, या घरकुल योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला हा अर्ज करावा लागणार आहे. तर हा अर्ज करण्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, पात्रता काय आहे व अर्ज कुठे करायचा आहे या संबंधित माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, घरकुलाच्या अनेक योजना आहे, जसे की सबरी आवास योजना, रमाई आवास योजना, मोदी आवास योजना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना. तर तुम्ही कोणत्याही योजनेमार्फत या योजनेचा लाभ घेणार असाल तर जवळपास सर्वच घरकुल योजनेसाठी कागदपत्र हे सारखीच असते. थोडेफार बदल असतील पण जेमतेम सर्वच घरकुलांना कागदपत्र हे सेमच लागतील व नियम अटीही सेमच असते. फक्त जास्तीत जास्त फरक हा जाती प्रवर्गाचा असतो. तर आपण कोणत्याही घरकुलाचा लाभ घेणार असाल तर प्रत्येक जाती प्रवर्गासाठी शासनाने घरकुल योजना ठरवून दिली आहे. तर अनुसूचित जातीसाठी रमाई घरकुल योजना ही आहे, अनुसूचित जमातीसाठी शबरी आवास योजना ही आहे व इतर मागास किंवा विशेष मागास प्रवर्गासाठी व विभक्त जाती व भटक्या जमातीसाठी मोदी आवास योजना ही आहे. याचबरोबर धनगर समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना ही आहे. तर अशी प्रत्येक घरकुलांची विभागणी प्रत्येक जाती प्रवर्गासाठी शासनामार्फत केली गेलेली आहे. तर तुम्ही ज्या काही जात प्रवर्गातून येत असाल तर तुम्हाला घरकुल योजनेसाठी तुम्हाला तो जातीचा दाखला हा लागणार आहे. म्हणजे पहिले डॉक्युमेंट्स हे तुम्हाला जातीचा दाखला लागणार आहे. तर यानंतर दुसरे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला. तर मित्रांनो, या अगोदर तुम्हाला एक लाख रुपयापर्यंतचा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला लागत होता. तर आता त्याची लिमिट ही वाढवून एक लाख वीस हजार रुपये करण्यात आली आहे. म्हणजे आता एक लाख वीस हजार रुपयाच्या आतचा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. तर यानंतर तिसरे डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्ड. तर मित्रांनो, तुम्ही जे आधार कार्ड देणार आहात त्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असायला पाहिजे. आणि आता यानंतर चौथे डॉक्युमेंट्स, तर हे चौथे डॉक्युमेंट्स म्हणजे जॉब कार्ड. तर मित्रांनो, तुम्हाला मनरेगा अंतर्गत तुमच्या घराच्या बांधकामाच्या मजुरीचे चोवीस हजार रुपये तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्हाला जॉब कार्ड असणे गरजेचे आहे.
तर आता यानंतर पाचवे डॉक्युमेंट्स, तर हे पाचवे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमच्या बँकेचे पासबुक. तर मित्रांनो, तुमच्या बँकेचे पासबुकला तुमचा मोबाईल नंबर व तुमचे आधार कार्ड लिंक असायला पाहिजे, जेणेकरून समोर चालून जर हे पैसे डीबीटी मार्फत द्यायचे झाले तर डीबीटी मार्फत हे घरकुलाचे पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला तुमच्या बँकेला आधार डीबीटी लिंक असणे गरजेचे आहे. तर यानंतर सहावे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचे रेशन कार्ड. तर मित्रांनो, जर तुमचे कुटुंब मोठे व एकत्रित कुटुंब असेल व या अगोदर तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या एखाद्या व्यक्तीच्या नावावर घरकुलाचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला आता हा घरकुलाचा लाभ घेता येणार नाही, कारण एका रेशन कार्डवर एकच घरकुलाचा लाभ दिला जातो. तर त्यासाठी आता तुम्हाला तुमचे रेशन कार्डची फोड करून तुमचे रेशन कार्ड हे वेगळे करावे लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा लाभ घेता येणार आहे. तर यानंतर आता सातवे डॉक्युमेंट्स म्हणजे नमुना आठ किंवा सात बारा. तर मित्रांनो, तुम्ही ज्या जागेवर हे घरकुल बांधकाम करणार आहात ती जागा किंवा त्या कच्च्या घराचे नमुना आठ किंवा सात बारा असणे गरजेचे आहे. तर आता यानंतर आठवे डॉक्युमेंट्स, तर हे आठवे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमच्या कच्च्या घराचे किंवा जागेचे फोटो. तर मित्रांनो, तुम्ही ज्या ठिकाणी हे घरकुल बांधकाम करणार आहात त्या जागेसमोर उभे राहून तुमच्यासह तुमच्या जागेचा फोटो व तुमचे जे जुने घर असेल त्या घरासमोर उभे राहून तुमच्यासह तुमच्या घराचा फोटो, हे दोन्ही फोटो तुम्हाला लागणार आहे. तर आता यानंतर नववे डॉक्युमेंट्स, तर हे नववे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतचा ठराव. तर मित्रांनो, मी जे तुम्हाला डॉक्युमेंट्स सांगितले आहे हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला एक अर्ज भरून एक प्रकरण तयार करावे लागणार आहे आणि हे प्रकरण तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तपासणीसाठी द्यावे लागणार आहे. आणि हे तुम्ही जे प्रकरण तयार केलं आहे व त्यावरची माहिती जी भरलेली आहे ही माहिती योग्य व खरी आहे की नाही व तुम्हाला खरोखरच घरकुलाची अत्यंत आवश्यकता आहे हे तपासल्या जाणार आहे व तुमची माहिती योग्य व खरी आढळली व तुम्हाला खरंच घरकुलाची खूप गरज असेल तर तुमचे प्रकरण हे ग्रामसभेमध्ये मंजूर केले जाते व तुमच्या प्रकरणाला मंजुरीचा ठराव जोडला जातो व नंतरच तुमचे प्रकरण हे समोरच्या मंजुरीला पंचायत समितीकडे पाठवले जाते. तर हे डॉक्युमेंट्स तुम्हाला घरकुल योजनेसाठी लागणार आहे. तर आता या घरकुल योजनेसाठी पात्रता काय आहे ते पाहू. तर मित्रांनो, घरकुल योजनेसाठी पात्रता म्हणजे अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असायला पाहिजे. यानंतर अर्जदार हा आर्थिक दुर्बल घटकातील असायला पाहिजे. त्यानंतर अर्जदाराचे घर हे कच्चे असायला पाहिजे, पक्के असायला नको. आणि अर्जदार ज्या ठिकाणी हे बांधकाम करणार असेल ती जागा त्यांच्या नावावर असायला पाहिजे. तर घरकुल योजनेसाठी ही पात्रता असणे गरजेचे आहे. तर आता यानंतर घरकुल योजनेचा अर्ज कुठे करायचा आहे?
तर घरकुल योजनेचा अर्ज तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेमध्ये करता येणार आहे किंवा घरकुल योजनेचा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने आवास प्लस या ॲपवर सुद्धा करता येणार आहे. आणि ऑनलाईन अर्ज केला असेल तर त्याची एक प्रिंट काढून तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेमध्ये द्यावे लागणार आहे. तर ही होती घरकुल योजनेसंबंधित डॉक्युमेंट्सची माहिती. ही माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि तुमच्या काही समस्या अडचणी असेल तर comment बॉक्समध्ये comment जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.